कर्जमाफीसाठी फडणवीसांची योग्य वेळ नेमकी कधी येणार एक लाख आत्महत्या झाल्यावर कर्जमाफी देणार का हा सवाल खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांना केलाय योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असं आश्वासन काल मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेलं मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही उचित वेळी योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेत योग्य वेळ ही देवेंद्र फडणवीस यांची नक्की कधी येणार आहे विधानसभा निवडणुकांच्या आधी आपण वचन दिलेलं आहे आपल्या जाहीरनाम्यात आहे आणि आता अजित पवार तुमचे अर्थमंत्री म्हणतात अशा प्रकारचा कोणतंही वचन आश्वासन दिलं नाही कधी देणार आहेत कर्जमाफीची घोषणा कधी करणार आहेत शेतकऱ्यांच्या दहा हजार आत्महत्या झाल्यावर तर एक लाख आत्महत्या पूर्ण झाल्यावर